बातमीपत्र.
akashvanimumbai. Vijaya Sahasrao राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दिवाळीनिमित्त सर्वत्र रोषणाई, फटाक्यांची आतषबाजी, सर्वत्र लक्ष्मीपूजनाचा उत्साह. यंदा नवरात्रीपासून विविध वस्तूंच्या खरेदीत 25% वाढ झाल्याचं व्यापाऱ्यांच्या संघटनेच्या सर्वेक्षणात स्पष्ट. अतिवृष्टी, पुरामुळे बाधित राज्यातल्या शेतकऱ्यांना आता 3 हेक्टरपर्यंतच्या बाधित क्षेत्रासाठी मदत मिळणार. आणि जपानला पहिल्यांदाच मिळणार महिला प्रधानमंत्री, संसदेकडून ताकाइची सानी यांची निवड. दीपावलीचा सण सर्वत्र उत्साहात साजरा केला जातोय. आज घरोघरी तसंच व्यावसायिक आस्थापनांमध्ये लक्ष्मीपूजन झालं. त्याविषयी सविस्तर जाणून घेऊ आमच्या प्रतिनिधीकडून.
दिवाळीच्या निमित्ताने बाजारपेठा, घरं आणि कार्यालयं आकर्षक रोषणाईने सजवण्यात आली आहेत. सर्वत्र आनंदाचं आणि मंगलमय वातावरण दिसत आहे. दिवाळीनिमित्त सर्वजण एकमेकांना शुभेच्छा आणि भेटी देत असून घरोघरी विविध आकारांचे आकाशकंदील आणि मनमोहक रांगोळ्या सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. दिवाळीनिमित्त शास्त्रीय संगीताच्या मैफिलींचं आयोजन ठिकठिकाणी करण्यात आलं आहे. राज्य सांस्कृतिक संचालनालयातर्फे MUMBAI त विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत. आज अश्विन अमावस्या म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस. व्यापारी वर्गासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. गेल्या वर्षभराची खतावणी बंद करून नवीन चोपडी सुरू केली जाते. घरोघरी चलनी नोटा नाण्यांसह देवी लक्ष्मीच्या प्रतिमेचं आणि नवीन झाडूचं पूजन झालं. लक्ष्मीपूजनानिमित्त आज शिर्डीच्या साईबाबा संस्थानात साईबाबांच्या समाधी मंदिरात लक्ष्मी कुबेर पूजन करण्यात आलं. उद्या दीपावली पाडव्याला सोनं चांदी खरेदीसाठी उत्साहाचं वातावरण असतं. जळगावच्या बाजारपेठेत आज चांदीच्या दरात 1000 रुपयांची घसरण होऊन ती 1,70,000 रुपये प्रति किलो झाली. तर सोन्याच्या दरातही 100 रुपयाची किरकोळ घसरण होऊन ते तोळ्यामागे 1,28,000 रुपये दरानं मिळत होतं. लक्ष्मीपूजनाच्या निमित्तानं शेअर बाजारात आज मुहूर्ताच्या सौद्यांचं सत्र झालं. सत्र संपलं तेव्हा सेन्सेक्स 63 अंकांची वाढ नोंदवत 84,426 अंकांवर बंद झाला. निफ्टी 25 अंकांची वाढ नोंदवत 25,869 अंकांवर बंद झाला. एकीकडे उत्साह असताना दुसरीकडे वाशिम जिल्ह्यात मात्र झेंडूची आवक वाढल्यामुळे दर घसरल्यानं झेंडू उत्पादक शेतकरी चिंतेत आहेत.
यंदा नवरात्रीपासून आत्तापर्यंत खरेदीत गेल्या वर्षीच्या तुलनेत 25% वाढ झाल्याचं कॉन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्सच्या पाहणीत समोर आलं आहे. या कालावधीत 5,40,000 कोटी रुपयांच्या वस्तूंची आणि 65,000 कोटी रुपयांच्या सेवांची विक्री झाल्याचं संघटनेच्या सर्वेक्षणात आढळून आलं. जीएसटी कपातीमुळे विक्री मोठ्या प्रमाणात झाल्याचं सर्वेक्षणात सहभागी झालेल्या 72% व्यापाऱ्यांनी सांगितलं.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज दिवाळीनिमित्त देशवासियांना उद्देशून शुभेच्छा पत्र लिहिलं आहे. या पत्रात त्यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याला निर्णायक प्रतिसाद दिल्याबद्दल ऑपरेशन सिंदूरची प्रशंसा केली आहे. याशिवाय यावर्षीची दिवाळी खास आहे, कारण पहिल्यांदाच देशभरात अनेक जिल्ह्यांमध्ये दुर्गम भागांमध्ये दीपोत्सव होत आहे. हे असे जिल्हे आहे जिथे नक्षलवाद आणि माओवादी दहशतवाद मुळापासून नष्ट झाला आहे, असंही त्यांनी या पत्रात नमूद केलं आहे. दिल्ली राष्ट्रीय राजधानी क्षेत्रात हवेची गुणवत्ता पातळी अतिशय खराब झाली आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं दिलेल्या माहितीनुसार आज दुपारी दिल्लीत हवेचा गुणवत्ता निर्देशांक 357 इतका होता. MUMBAI त आज हवेचा गुणवत्ता निर्देशांक 210 म्हणजे खराब पातळीवर नोंदवला गेला, तर पुण्यात हा निर्देशांक 130 वर म्हणजेच सामान्य पातळीवर आहे. यंदाच्या पावसाळ्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता 3 हेक्टरपर्यंतच्या बाधित क्षेत्रासाठी मदत मिळणार आहे. याकरता विशेष बाब म्हणून 648 कोटी 15 लाख 41 हजार रुपयांच्या निधी वितरणाला मान्यता देण्यात आली असल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली. याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सुरुवातीचे पंचनामे 2 हेक्टरपर्यंत झाले होते, आता ते 3 हेक्टरचे होणार आहेत. त्यासाठी नुकसान भरपाईचं वाटप करायला थोडा उशीर होत आहे, अशी कबुली कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. शेतकऱ्यांनी काळजी करू नये, त्यांना मदत करण्यासाठी शासन वचनबद्ध आहे, अशी ग्वाहीही त्यांनी सोलापूरमध्ये दिली. विमा कंपन्यांनी पीक कापणी प्रयोगाची अट न घालता शेतकऱ्यांना विमाची रक्कम अदा करावी, अशा सूचना दिल्याची माहिती त्यांनी दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतिषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येत आहे दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका 17 ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आगामी बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यातल्या उमेदवारी अर्जांची छाननी आज पार पडली. या टप्प्यात 11 नोव्हेंबर रोजी 122 जागांसाठी मतदान होणार असून अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख 23 ऑक्टोबर आहे. दरम्यान या निवडणुकीत जागा वाटपाचा करार करण्यात इंडिया आघाडीला अपयश आल्यावरून झारखंड मुक्ती मोर्चानं CONGRESS आणि राजदवर निशाणा साधला. पंजाबचे माजी पोलीस महासंचालक मोहम्मद मुस्तफा आणि मंत्री रझिया सुलताना यांच्यावर त्यांच्या मुलाच्या खुनासंदर्भात FIR दाखल करण्यात आला आहे. मुस्तफा यांची मुलगी आणि सून यांचीही नावे यामध्ये आहेत. मुस्तफा यांचा मुलगा या महिन्याच्या 6 तारखेला मृतावस्थेत सापडला होता. अंमली पदार्थांच्या अतिसेवनाने हा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज होता, अशी माहिती पंचकुलाच्या पोलीस उपायुक्त सृष्टी गुप्ता यांनी दिली. जपानच्या संसदेने ताकाइची सानी यांना जपानच्या पहिल्या महिला प्रधानमंत्री म्हणून निवडून दिलं आहे. जपानच्या संसदेच्या वरिष्ठ सभागृहात ताकाइची यांना 125 मतं मिळाली, तर कनिष्ठ सभागृहात त्यांना 237 मतं मिळाली होती. लिबरल डेमोक्रॅटिक पार्टीच्या नेत्या असलेल्या ताकाइची या जपान इनोव्हेशन पार्टीबरोबर एक नवीन युती सरकार स्थापन करणार आहेत. 1993मध्ये त्यांनी अपक्ष खासदार म्हणून संसदेत प्रवेश केला. शिंजो आबे यांच्या मंत्रिमंडळात 1996मध्ये त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. ताकाइची यांची जपानच्या प्रधानमंत्रीपदावर निवड झाल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. फ्रान्सचे माजी अध्यक्ष निकोलास सार्कोझी यांनी लिबियाचा हुकुमशहा मुअम्मर गदाफी याच्याकडून मिळालेला पैसा 2007च्या निवडणुकीत वापरल्याच्या आरोपावरून त्यांना 5 वर्ष कारावासाची सजा सुनावण्यात आली आहे. सार्कोझी यांनी मात्र आपण निर्दोष असल्याचा दावा कायम ठेवला असून या निर्णयाविरोधात दाद मागितली आहे. रशियाकडून ऊर्जा आयातीवर युरोपीय महासंघाचे सर्व सदस्य देश जानेवारी 2028 पासून बंदी घालणार आहेत. लक्झेंबर्ग इथं काल झालेल्या बैठकीत या सर्व देशांच्या ऊर्जामंत्र्यांनी या प्रस्तावावर एकमुखानं शिक्कामोर्तब केलं. आशियाई युवा कबड्डी स्पर्धांमध्ये भारतीय पुरुष आणि महिला संघांनी विजय मिळवले आहेत. बहारीनमध्ये मनामा इथं सुरू असलेल्या या कबड्डी स्पर्धांमध्ये भारताच्या महिला संघानं इराणवर 59-26 असा विजय मिळवून सुवर्णपदकासाठीच्या शर्यतीत जागा मिळवली आहे. पुरुष कबड्डी संघानं पाकिस्तानच्या कबड्डी संघावर 81-26 अशी मात केली. यंदाच्या फिडे बुद्धिबळ विश्वचषकाचं अधिकृत चिन्ह आणि गाणं गोव्याचे मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत यांनी आज एका सोहळ्यात प्रकाशित केलं. दलेर मेहंदी यांनी हे गाणं गायलं आहे. विद्यार्थ्यांमध्ये एकाग्रता, धोरणात्मक विचार आणि नेतृत्वगुण निर्माण करण्यात बुद्धिबळाचं महत्त्व यावेळी मुख्यमंत्री सावंत यांनी अधोरेखित केलं. यंदाची फिडे विश्वचषक स्पर्धा येत्या 31 ऑक्टोबर रोजी गोव्यात आयोजित करण्यात येणार आहे.
राज्याच्या अनेक भागात आज पाऊस झाला. MUMBAI, ठाणे, जालना, अहिल्यानगर, रत्नागिरीच्या विविध भागातून पावसाचं वृत्त आहे. ऐन दिवाळीत पाऊस झाल्यानं सर्वसामान्यासह शेतकऱ्यांच्या आनंदावर विरजण पडलं. उद्यापासून 4 दिवस राज्यभरात वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिवाळीनिमित्त सर्वत्र रोषणाई, फटाक्यांची आतषबाजी, सर्वत्र लक्ष्मीपूजनाचा उत्साह. यंदा नवरात्रीपासून विविध वस्तूंच्या खरेदीत 25% वाढ झाल्याचं व्यापाऱ्यांच्या संघटनेच्या सर्वेक्षणात स्पष्ट. अतिवृष्टी पुरामुळे बाधित राज्यातल्या शेतकऱ्यांना आता 3 हेक्टरपर्यंतच्या बाधित क्षेत्रासाठी मदत मिळणार. आणि जपानला पहिल्यांदाच मिळणार महिला प्रधानमंत्री, संसदेकडून ताकाईची सानी यांची निवड. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.